नमस्कार मित्रांनो, सात फेरे मारल्यावर शरीरावर हक्क मिळतो, पण हृदयावर हक्क मिळवण्यासाठी वेड्यासारखं प्रेम करावं लागतं. आवश्यक नाही की प्रेमच असायला हवं, काही वेळा मैत्री पण प्रेमापेक्षा मोठी असू शकते. जोडीदार चूक झाली की हक्काने कान धरणारा असावा, पण चूक झाली म्हणून हक्क सोडणारा नसावा. आयुष्यात जी व्यक्ती समजून सांगते आणि समजून घेते तीच व्यक्ती हक्काची आणि जवळची असते. आयुष्यात निवड चुकली की सन स्मशानभूमीपर्यंत तडजोडच करावी लागते. बऱ्याचदा प पाहिजे तसं जगता येत नाही, कारण आयुष्यातले बरेच छंद जबाबदारीकडे गहाण ठेवावे लागतात. आयुष्यात जोडीदाराची साथ भक्कम असेल तर वनवास पण सुखाचा होतो. ज्याला नातं टाळायचं असतं तो फक्त एकदा शब्द बोलतो आणि ज्याला नातं टिकवायचं असतं तो फक्त मनाची सगळी दारं उघडतो. दिसतं तसं नसतं. जे काही आहे जे ज्याचं त्यालाच माहिती असतं. मित्रांनो, स्त्री जेव्हा हा एक इशारा देईल तेव्हा समजून जा की ती तुमच्या प्रेमात आहे. जेव्हा स्त्री स्वतःहून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या जवळ येऊन तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला बघून ती लाजेल, तेव्हा समजून जा तिच्या ह्या इशाऱ्यांवरून की ती तुमच्यावर प्रेम करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.